मावळ लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार श्रीरंग आप्पा बारणे यांच्या प्रचाराचा धूमधडाका सुरू झाला असून खालापूर तालुक्यातील छत्तीशी विभागातील वावोशी, गोठण, रानसई, शिरवली, होराळे, आपटी, डोणवत, नारंगी, खरिवली, गोहे येथील घराघरात जाऊन प्रचाराला प्रारंभ झाला आहे.
म्हणजे 370 कलम हटवलं ते, नंतर मुस्लिम महिलांसाठी ट्रिपल तलाक ह्याचा जो कायदा बनवला तो, आणि सगळ्यात म्हणजे महत्त्वाची गोष्ट अशी की आपले मेडिकलचे विद्यार्थी जे युक्रेनला अडकून पडले होते त्यांना यशस्वी आणि सुखरूप भारतात आणण्याचं काम कोणी केलं असेल तर मोदींनी. आणि तसंच दुसरं एक बोलायचं झालं तर करोना काळामध्ये जगाला मदत केली ती आपल्या भारताने केली आणि जगात जे सगळे लोक अडकून पडले होते भारतीय लोक, त्यांना वंदे भारत ह्या मिशनखाली मोदींनीच इथे आणलं. आणि देशाला जर खरोखर पुढे न्यायचं असेल तर पुन्हा मोदीच हवेत असं मला वाटतं.
या ठिकाणी आपण बघतो BJP हा हिंदुत्ववादी पक्ष आहे असं म्हटलं जातं, पण मी या ठिकाणी तुम्हाला सांगतो, मुंबईची इंदू मिलची जागा असून द्या, आज त्या बाजारभावामध्ये 3000 कोटीची जागा आहे आणि याच भारत सरकारने, ह्याच मोदी सरकारने शून्य पैशात ती जागा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकासाठी दिली. इतकेच नव्हे, ज्या ठिकाणी इंग्लंडला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शिक्षण घेत होते, ज्या घरात शिकले त्याचासुद्धा राष्ट्रीय स्मारक करण्यासाठी आपलं महाराष्ट्र सरकारने पुढाकार घेऊन ती वास्तूसुद्धा कायम आपल्या हाती घेतलेली आणि त्या ठिकाणी भव्य असे स्मारक त्या ठिकाणी उभारले गेले.
जेव्हा जागतिक पटलावर जेव्हा देशाची गणना केली जाते तेव्हा नक्कीच GDP आपला देशाचा हा जगामध्ये 3 नंबरला आहे. ते फक्त मोदींमुळे आहे, मोदी सरकारमुळे आहे. म्हणून ही महासत्ता उदयास येणार आहे. आपण बघा, जेव्हा परदेशी जेव्हा चलन आपल्या देशामध्ये येतो आणि जेव्हा गुंतवणूक येते किंवा आपली जेव्हा खरेदी होते तेव्हा आम्ही तुमची खरेदी करतो, पण तुम्ही आमच्याकडे 30 ते 40% वाटा आमच्या देशामध्ये तुम्ही खरेदी केली पाहिजे. ही आवक आणि जावक जो मोदींची पॉलिसी आहे की जास्त इन्व्हेस्टमेंट आल्यानंतर आपला देश कसा पुढे जाईल, म्हणून महासत्तेकडे आपण वळत आहोत आणि नक्कीच लोकांनी विकासाला मत दिला पाहिजे.
त्यामुळे शिवसेना, राष्ट्रवादी, RPI, Rasap, मनसे असे महायुतीचे प्रचारप्रमुख संतोष विचारे, राजू शहासने, शिवसेना तालुका प्रमुख संदेश पाटील, तालुका प्रमुख रोहित विचारे, महायुतीचे कार्यकर्ते मतदारांपर्यंत पोहोचून महायुतीला मतदान करण्याची विनंती करताना पाहायला मिळत आहेत. या सर्व कार्यकर्त्यांनी आज रानसई गावातून महायुतीचे उमेदवार श्रीरंग बारणे यांच्या प्रचाराला सुरुवात केली. यावेळी महायुतीचे प्रचारप्रमुख संतोष विचारे, राजू शहासने, शिवसेनेचे तालुका प्रमुख संदेश पाटील, युवा तालुका प्रमुख रोहित विचारे, शिवसेना विभाग प्रमुख जनार्दन पाटील, दिलीप मिरवणकर, किरण पाटील, भाजपाचे रवींद्र मोरे, संतोष हातनोलकर, रवींद्र पाटील, अंकुश मोरे, राजन पाटील, रवींद्र बोडेकर, मिलिंद विद्वांस असे महायुतीचे अनेक कार्यकर्ते आणि पदाधिकारी प्रचारात सहभागी झाल्याचे पाहायला मिळाले. सम्राट मराठी लाईव्हसाठी जतीन मोरेसह ब्युरो रिपोर्ट, वावोशी.